SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
भूतान देशाची नागरिक असलेल्या 27 वर्षीय तरुणीवर पुण्यात 7 जणांकडून लैंगिक अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही भूतानी महिला 2020 पासून पुण्यात वास्तव्याला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला ही मूळची भूतान या देशाची असून 2020 मध्ये भारतात असलेल्या बोधगया येथे आली होती. यानंतर शिक्षण आणि नोकरी करण्याच्या निमित्ताने तिची ओळख आरोपी ऋषिकेश यांच्यासोबत झाली. ऋषिकेश याने त्या पीडित महिलेची ओळख त्यांचा मित्र शंतनू कुकडे यांच्यासोबत करून दिली. कुकडे यांनी पीडित महिलेला पुण्यात एक घर वास्तव्यास दिले, तसेच तिच्या शिक्षणासाठी देखील आर्थिक मदत केली. याच ओळखीचा फायदा घेत शंतनू कुकडे याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. शंतनू कुकडे याच्यावर काही दिवसापूर्वी 2 तरुणींनी लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी त्या प्रकरणी गुन्हाही दाखल केला होता. आताच्या प्रकरणात पोलिसांनी शंतनू कुकडे आणि त्याच्या मित्रांना अटक केली. या प्रकरणी पीडित तरुणीने समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावरून शंतनू कुकडे यांच्यासह ऋषिकेश नवले, जालिंदर बडदे, उमेश शहाणे, प्रतीक शिंदे, ॲडव्होकेट विपिन बिडकर, सागर रासके, अविनाश सूर्यवंशी आणि मुदासिन मेनन यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली.
आरोपी शांतनू कुकडे आहे, ह्याचे बरोबर एक जे विक्टीम आहे हा गुन्ह्याची, ते मागचे 4 ते 5 वर्षापासून त्याचे रेड इंडिया फाउंडेशन जे तो एक संस्था चालवत आहे, त्याचे प्रिमायसेसमध्ये त्याच्यासोबत त्यांनी त्यांना राहण्यासाठी आसरा दिला, परंतु त्याच्यामध्ये त्याचे आपसात संबंध झाले. तो त्याच्याबरोबर त्याचे मित्रमंडळी तिकडे यायचे किंवा तो विक्टीमबरोबर काही वेळी बाहेर जायचे आणि त्याची मित्रमंडळी त्याच्यासोबत असायचे, काही पार्टी वगैरेवर ज्यावेळी जात होते. म्हणून वेगवेगळ्या वेळात वेगवेगळे त्याच्या मित्रमंडळीचे जे इतर त्याचे साथीदार आहे, त्यांनी ते विक्टीमवर लैंगिक अत्याचार केलेला आहे. यामध्ये एकूण शांतनू कुकडे सोबत 8 जण इतर आहे, एकूण 9 आरोपी आहे. त्या 9 आरोपीमधून जे 7 आरोपी आहे ते ऑलरेडी अटक करण्यात आलेले आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.